शेतकरी बांधवांनो, आत्ता जी काही आडसाली ऊस लागवड झालेली आहे तर त्याची निरीक्षणं घ्या. काही ठिकाणी जे आहे ते अशा पद्धतीनं पोंगा आपल्याला मेलेला जो आहे तो दिसतोय. इथं पण पलीकडं पण ते त्याच पद्धतीचा प्रादुर्भाव दिसतोय. अशा ठिकाणी जे आहे ते आपण जे काही आता रोपाला जे आहे ते व्यवस्थित त्याची चयापचय क्रिया व्यवस्थित होण्याच्या अनुषंगानं जे आहे ते आपण वसंत ऊर्जाचा वगैरे जे काही स्प्रे घेणार आहेत आपण किंवा बारा एकसष्ट सारखं खत आपण जर घेणार असाल तर त्याच ह्या फवारणीमध्ये जे आहे ते आपण कोराजन जे आहे कीटकनाशक म्हणजे क्लोरॅन्ट्रिनिप्रोल तर त्याचा पण जे आहे ते त्याच्यामध्ये समावेश करावा, जेणेकरून हे जे काही प्रादुर्भाव जो काही होतोय तर त्याचं जे आहे ते आपण तिथं जे आहे ते बंदोबस्त जे आहे ते आपण तिथं करू शकतो. आणि
येतो साहेब जोरात.
हा नाही, येतं येतं खरं.
आळीसाठी कोरोजन लय नंबर एक आहे.
हो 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 हे अशा पद्धतीनं आतमध्ये जे आहे ते हा भाग जो तुम्ही बघताय शेतकरी बांधवांनो तो आळीनं खाल्लेला आहे, त्याच्यामुळं ही फवारणी घेणं गरजेचं आहे.
तुम्हाला छान झाला. नाही नाही आता एवढा छान होता ना. ह्याचं गणित कसं आहे, एक महिना तिथं वाढलं ना ऊस, दीड महिन्याला लय.
तर शेतकरी बांधवांनो इथं बघू शकता आता हे जे एकदम हे दिसत आहे तर ही एकदम बारीक आळी होती, तर ती कोराजनची फवारणी ह्या प्लॉटमध्ये चार दिवस झालं झालेली, तर आळी पूर्णपणे जे आहे ते मेलेली आहे, कारण की हे कीटकनाशक आंतरप्रवाही आहे. तर अशा पद्धतीनं जे आहे ते आपला हा जो काही पोंगा मर काही ठिकाणी दिसतीये ह्या आळीनं अशा पद्धतीने हे खाल्लेलं, तर त्याच्यासाठी आता इथं जे आहे शेतकरी महोदयांनी फवारणी घेतल्यामुळं तो कंट्रोलमध्ये आलेला आहे. तर आपण सुद्धा जे आहे ते ह्या किडीच्या व्यवस्थापनासाठी जे आहे ते आपण फवारणी गरजेचं आहे.
एक दोन तीन चार पाच.